भाजपाचे नेते, राज्यसभा खासदार, संसद रत्न म्हणून सन्मानित झालेले खासदार माननीय धनंजय महाडिक यांना वाढदिवसाच्या अनंत कोटी शुभेच्छा. शुभेच्छुक श्री बक्षाराम कौरामल बठेजा, आंतरराष्ट्रीय सिंधी समाज संघटना अध्यक्ष, संघटक कोल्हापूर जिल्हा सिंधी समाज, श्री अमित बटेजा, युवा उद्योजक, गांधीनगर.
नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
भुदरगड तालुक्यातील मेघोली गावातील दोन घरांना दुपारी बाराच्या सुमारास आग लागली. यावेळी घरातील कामात तुळसाबाई शामराव देसाई या व्यस्त होत्या. त्या घरात काम करत असताना बाहेर काहीतरी जळल्याचा वास येताच त्या घरातून पटकन बाहेर येऊन पाहतात तर काय, मीटरला आग लागलेली होती. या आगीने रौद्ररूप धारण केले व संपूर्ण घराला पेट घेतला. संपूर्ण घराला आग लागल्यामुळे तुळसाबाई यांनी आरडाओरड केली. यावेळी गावातील लोकांनी त्यांचा ओरडण्याचा आवाज ऐकून सर्वजण त्यांच्या मदतीला धावून गेले. गावातील लोकांनी एकत्र येऊन आपल्याला शक्य होईल त्या परीने आग आटोक्यात आणण्यासाठी प्रयत्न केले, पण आग इतकी भीषण होती की शामराव देसाई, वसंत देसाई यांच्या घरातील आगीने प्रापंचिक साहित्य जळून खाक झाले. त्यामुळे त्यांचे खूप मोठे नुकसान झाले. एकत्र जमलेल्या लोकांनी प्रसंगावधान राखून मेघोली पाटबंधारे धरणातील पाण्याचा टँकर मागवला. तसेच भुदरगडच्या तहसीलदार अश्विनी अडसूळ वरुटे यांनी देखील तात्काळ विलंब न करता बिद्री सहकारी साखर कारखान्याच्या अग्निशामक दलाला संपर्क साधून आगीच्या ठिकाणी त्यांना पाचारण केले. त्यानंतर अग्निशामक दलाचे शर्थीचे प्रयत्न सुरू झाले आणि ही आग आटोक्यात आणण्यात आली. आग ही शॉर्ट सर्किटमुळे लागली असल्याचे घर मालक वसंत देसाई यांनी बोलताना सांगितले. या आगीमध्ये कोणतीही जीवितहानी झाली नाही. यावेळी सदर घटनेचा पंचनामा करण्यासाठी मंडळ अधिकारी राजेश टोळे, तलाठी प्रकाश खाडे, विनोद सातपुते, कोतवाल संजय तळकर तसेच मेघोली ग्रामपंचायत सरपंच, सदस्य, ग्रामस्थ घटनास्थळी उपस्थित होते. या दोन्ही देसाई कुटुंबांना समाजातील दातृत्वाने सर्वतोपरी मदत करावी अशी मागणी समाज मनातून निर्माण होते.
बाळाला आंघोळ घालून घेऊन होतो त्यावेळेस तिथं मला माझ्या पेटतेला म्हणजे ठिणग्या पडतेला असं दिसलं. ते जास्त एकदम असा भडका झाल्यामुळे मी गावातल्या माणसांनी बोलवायला गेलो तर गावातली माणसं सुद्धा आली, पण पाणी ते कमतरता असल्यामुळे टँकरला आम्हाला बोलवायला लागलं. टँकरनं बोलून पण आग यायचं ना, मग सगळे माणसांनी जाऊन खापऱ्यावरच्या काढल्या. मग एकदम असं वाट्यात.
जास्त असा भडका झाल्यामुळे माणसं पण तिथे जायला घाबरायला लागली. त्यामुळे ती आ- त्यात आणि धान्य आम्ही ठेवलेले ते धान्य पण सगळं हे झाले आणि काय बाळाचे कपडे, आमची कपडे, सगळ्याचे कपडे होती ती सगळी जळली. आता खायला अन्न नाही आम्हाला. आणि आता आम्ही काय करावे? खापऱ्या घराच्या ते सगळं फुटलंय. वरती साहित्य होतं, म्हणजे बाळाची खायची हे परत सगळं हे ते सगळंच जळलं सगळं.
गारगोटीहून शिवसिद्ध न्यूजसाठी राजेंद्र यादव.